आपण पाहत आहात Karad Today news.
Patan तालुक्यातील नारळवाडी येथे काल सकाळी ऊसाच्या शेतात बिबट्याचे पिल्लू आढळून आले होते. याबाबत वन्यजीव विभागाने सदर बिबट्याच्या पिलास ज्या ठिकाणी आढळून आले होते त्या ठिकाणी पुन्हा ठेवून त्याच्या आईची भेट घडवून आणली आहे. रात्री बारा वाजता या बछड्याची आई तिथे येऊन आपल्या पिलास घेऊन गेली. वाईल्ड लाईफ रेस्क्यू टीम व मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे यांच्या टीमने सदर बछडा व आईची पुनर्भेट घडवून आण आणली आहे.